आज मी काळं मटण ही रेसिपी तुमच्यावर शेअर करणार आहे. आता लग्न सीझन वगैरे चालू झालेले आहेत आणि रायगडमधील पेण तालुक्यातील हे प्रसिद्ध असं काळं मटण आहे. ते खास करून हळदीमध्ये किंवा इतर कार्यक्रम असेल तर तयार केलं जातं. अगदी खूप छान होतं, चवीला चविष्ट होतं, खूप असं छान दिसतं. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन येणार आहे. आज पेण येथील सुप्रसिद्ध अगदी काळं मटण तयार करणार आहे. हे रायगड जिल्ह्यातील पेणमधील अगदी प्रसिद्ध असे काळे मटण आहे. काळ्या मटणाची चव संपूर्ण महाराष्ट्र व देशात आणि इतर परदेशातही लोकांना ह्याची चव माहिती आहे. असं खूप चविष्ट असं हे काळं मटण आज मी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. ते मी 0.75 किलो मटण घेतलेलं आहे आणि मटणाचे असे छोटे पीस केलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे मटण. आता मटणाला मॅरिनेशन करून घेणार आहे. तर इथे छोटासा आल्याचा तुकडा, 5-6 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर ह्याची बारीक पेस्ट केलेली आहे अर्धा वाटी, ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि जेव्हा मटण तुम्ही तयार करता तेव्हा आलं लसणाची पेस्ट बाहेरून न आणता फ्रेश तयार केली तर त्याला चव त्याची वेगळी लागते. आणि एक छोटा चमचा हळद आणि 4 चमच घट्ट दही. तर हे कालून घेणार आहे मटणाला. फक्त लक्षात ठेवा, आलं लसणाची पेस्ट आहे ती एकदम फ्रेशच लावायची आहे नेहमी मटण किंवा चिकन जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा. आता हे मसाले वगैरे आहेत, ही पेस्ट वगैरे ती लावून झालेली आहे मटणला. आता हे मटण आहे ते अर्धा तासासाठी मी फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही. तर हे मटण आहे ते फ्रीजमध्ये ठेवून देते अर्धा. तर फ्रीजमध्ये मटण मॅरिनेशन होते तोपर्यंत मी कांदे भाजून घेणार आहे. कांद्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि असे काप मारून घेतलेले आहेत कांद्यांना. आणि इथे 2 कांदे घेतलेले आहेत आणि लसूणसुद्धा भाजून घेणार आहे. 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं लसणाची पेस्ट लावलेली मटणला म्हणून लसूण कमी घेतलेला आहे. आणि हे आता कांदे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे पेणच्या पद्धतीने हे काळं मटण तयार करणार आहोत. त्याच्यामुळे कांदे हे भाजून घ्यायचे आहेत. ते चुलीवर मटण करतात, त्याच्यामुळे चुलीमध्ये ते कांदे भाजले जातात सालासह. तर इथे गॅसवर मी कांदे भाजणार आहे म्हणून कांद्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि पूर्ण कांदे भाजून घ्यायचे आहेत सगळ्या बाजूनी. कांद्याला आणि लसणाला पूर्ण असं काळा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, तोपर्यंत भाजून घ्यायचे, नंतर मग काढून घेणार आहे. लसूण आणि कांदे भाजून झालेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर कांदे आणि लसूण भाजून झालेला आहे, आता थंड करून घेणार आहे. थंड होते तोपर्यंत मी खोबरं आहे ते भाजून घेणार आहे. इथे पूर्ण मी एक कवड घेतलेली खोबऱ्याची, ती पूर्ण भाजून घ्यायची आहे. आता खोबरं आहे ते भाजून झालेलं आहे, तर मी गॅस बंद करून घेते. कांदा आणि लसण आहे ते खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे, मिक्सरला बारीक करणार नाही. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरला बारीक केलं तरी चालेल, पण हे मटण काळं मटण तयार करायचं आहे ते मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घ्यायचं. कांदा आणि लसण मिक्सर ह्याला खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे, पण मिक्सरला जेवढं बारीक होतं तेवढं होत नाही, थोडंसं असं भरडसर राहतं. आता ह्या पातेल्यामध्ये तेल घालून घेणार आहे. ह्या पळीच्या मेजरने 2 पळी तेल घेणार आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडं चिमूटभर हिंग आणि आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि लसण खलबत्त्यामध्ये बारीक केलेला तो घालून घ्यायचा फोडणीला. तो थोडा परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. तुमच्याकडे जर पाटा नसेल, खलबत्ता नसेल तर पाटा असेल तर पाट्यावर सुद्धा बारीक केलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद. मटण जेव्हा मॅरिनेशन केलेलं तेव्हा हळद लावलेली, म्हणून फोडणीमध्ये हळदीचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. कांद्याला तेल सुटेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आता इथे कांद्याला तेल सुटलेलं आहे, तर मी आता मटण घालून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही कांद्याला तेल सुटायला, 2-3 मिनिटात सुटतो तेल. आणि सतत ढवळत राहायचं आहे, कारण का थोडं कांदा आहे तो खाली लागतो पातेल्याला म्हणून.
तर मटण घालून घेणार आहे. मटण मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्याच्यामुळे छान मॅरिनेशन झालेलं आहे. तर मटणमध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, पहिल्यांदा वाफेवर पाणी ठेवायचं आहे आणि जे पाणी गरम होते तेच नंतर मग त्या पातेल्यामध्ये घालायचं आहे. तर झाकण ठेवून दिलेलं आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा. आता इथे वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे. मटणमध्ये ओतून घ्यायचं आणि जरा ढवळून घेणार आहे. आणि पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा पाणी ठेवून द्यायचं आहे. तर मटण तयार होतोय तोपर्यंत मी मसाला तयार करून घेणार आहे. तर इथे पॅन ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये हा अख्खा मसाला आहे तो भाजून घेणार आहे. तमालपत्र आहे, दालचिनी, लवंग, वेलची, धणे आहेत अर्धा चमचा, थोडी बडीसोप आहे अर्धा चमचा, जायफळ आहे थोडंसं आणि एक चक्री फुलं आहे आणि वेलची आहे. हे थोडंसं भाजून घ्यायचं. थोडंसं जरा एक मिनटभर भाजून घ्यायचं आहे. तर हा अख्खा मसाला आहे तो भाजून झालेला आहे, तो सुद्धा मी खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहे. आणि हा मसाला आता आपण लगेच तयार केला फ्रेश, तो मटणमध्ये टाकला तर त्याची टेस्ट छान लागते. तर भाजून झालेला आहे, धणे वगैरे व्यवस्थित छान असे भाजून झालेले आहेत. तर मी गॅस बंद करून घेते. तर पुन्हा हे पाणी गरम झालेलं आहे, जरा मटणमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आता मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि 2 छोटे चमचे घरगुती मसाला.
पुन्हा झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि झाकणावर थोडं पाणी घालून घेणार आहे. आणि आता मी अख्खा मसाला आहे तो खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर मसाला आहे तो खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहे. खलबत्ता मी पूर्ण धुवून घेतलेला आहे जेव्हा कांदा बारीक केला तेव्हा, आणि आता स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर मसाला आहे तो बारीक करून घ्यायचा. मसाला भाजल्यामुळे बारीक होतो व्यवस्थित खलबत्त्यामध्ये. तर अख्खा मसाला आहे तो खलबत्त्यामध्ये छान असा बारीक झालेला आहे, बारीक झालेला आहे आणि वास सुद्धा छान येतोय. आता हे खोबरं आहे ते सुद्धा मी एकदम भाजून घेतलेलं आहे, काळा कलर झालेला आहे खोबऱ्याला. आणि ह्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करते आणि ते सुद्धा ह्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे खोबरं आहे ते असं तुकडे करून घेतलेले आहेत, ते आता खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहे. आणि हे काळं मटण जेव्हा बनवतात तिकडे पेण तालुक्यामध्ये तेव्हा ते खलबत्त्यामध्ये न बारीक करताना एक उकळी असते, उकळ, त्याच्यामध्ये भरपूर वाटण टाकतात हे खोबरं आणि ते बारीक करून घेतात उकळीने. आता मी इथे खलबत्त्यामध्ये बारीक करते. मिक्सरपेक्षा खलबत्त्यामध्ये जर खोबरं बारीक केलं तर त्याची ह्याला मटणाला टेस्ट वेगळीच येणार आहे. खोबरं आहे ते एकदम बारीक झालेलं आहे. मिक्सरला पटकन होतं पण इथे खलबत्त्यामध्ये थोडासा वेळ लागतो, पण बारीक झालेला आहे खोबरं. आणि ह्या खोबऱ्यामध्ये पाणी वगैरे घेतलेलं नाही, तुम्ही बघू शकता. थोडंसं असं जाडसर राहतं, एकदम असं छान असं काळा कलर झालेला आहे. अजून थोडं मी बारीक करून घेणार आहे. तर खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता मटण आपलं शिजलं की नाही ते बघूया. तर मटण शिजलं की नाही ते बघूया. मटण आहे ते शिजलेलं आहे आणि मटण शिजण्यासाठी मला पाऊण तास लागलेला आहे, 45 मिनिटं लागली पूर्ण. आता ह्याच्यामध्ये मी वाटण घालून घेणार आहे. असं वाटण छान झालेलं आहे.
आणि अख्खा मसाला बारीक केलेला 1 चमचा घालून घेणार आहे. मी मटण मसाला ह्याच्यामध्ये घालणार नाही, हा जो अख्खा मसाला आहे तोच टाकणार आहे ह्या मटणमध्ये. छान आता रंग येतोय बघा. मटणाला छान खमंग वास येतोय आणि तुम्हाला असं वाटेल तेलसुद्धा जास्त सुटलेलं आहे. तेल का जास्त सुटतो, जेव्हा आपण हे खोबरं आहे ते पूर्ण काळं करतो म्हणून त्या खोबऱ्याचं सुद्धा तेल जास्त सुटतं. जेव्हा आपण खोबरं जास्त भाजत नाही तेव्हा जास्त तेल सुटत नाही. हे मटण कसं छान दिसतंय मटण. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि 2-3 मिनिटं ठेवून देणार आहे. आता पुन्हा झाकण काढून बघणार आहे. खोबरं वगैरे टाकलेला त्याचा वास वगैरे गेलेला आहे. छान झालेला आहे काळं मटण, मस्त झालेलं आहे. तुम्हाला आता जेवढं पाणी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकलं तरी चालेल, पण थोडं कमी पाण्यामध्येच ह्याला टेस्ट छान लागते चव. तर मी गॅस बंद करून घेते. मस्त झालेला आहे आणि वास सुद्धा एकदम खमंग येतोय मसाल्यांचा. तर मी गॅस बंद करून घेते. पेण तालुक्यातील प्रसिद्ध असं काळं मटण तयार झालेलं आहे. हे खास करून हळदीमध्ये किंवा एखादा कार्यक्रम असेल तर तयार केलं जातं हे मटण. खूप चविष्ट लागतं हे मटण. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी मेथड माझीसुद्धा मी वापरलेली आहे. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.